समजा तुमच्याकडे. बरं, आज काय झालंय, लिगल डेटाबेस एवढा वाढलाय ना, एक आपण असं उदाहरण देऊ की एखाद्या वकिलाची 30 वर्ष प्रॅक्टिस झाली, किती? 30 वर्ष, आणि एखाद्या वकिलाची 3 वर्ष झाली, म्हणजे 10 पटीचा फरक आहे. आणि मग ते 30 वर्ष प्रॅक्टिस झालेल्या वकिलांनी एक लेक्चर दिलं जजला, हे असं आहे तसं आहे. पण जर का त्या 3 वर्ष प्रॅक्टिसवाल्याकडे जास्त क्वालिटीचे चांगले रेशो असतील, जास्त क्वालिटीचे जजमेंट्स असतील आणि जास्त ॲप्लिकेबल, तर मग काय होईल? म्हणजे हा जो जर्नी आहे ना, जर्नी आता जसं ते आईन्स्टाईन सारखं झालं आहे, आता टाइम ट्रॅव्हल, जो नॉलेज मिळवेल तर त्याने तेवढा प्रवास पुढे केला असं समजायचं. आणि आता सॉफ्टवेअर आलेले आहेत, लिगल सॉफ्टवेअर, आणि आपल्या हायकोर्टाची सुद्धा एक वेबसाईट आहे, तिच्यामध्ये BDLR म्हणून आहे, BDLR, त्याच्यामध्ये मागचे वर्ष मी पूर्ण तिथंच होतो त्याच्यावर कामाला, तर आम्ही जजमेंटच्या हेडनोट काढायचो, तर ते सुद्धा तुम्ही घ्यायला पाहिजे, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि बाकी बारला पण मी सजेशन दिलेले आहेत की बारनी वर्गणी काढून, आम्ही नाशिकला तसंच करायचो, वर्गणी काढून सॉफ्टवेअर घ्यायचो आणि सगळे वकील वापरत बसायचो, तर ते एक चांगलं आहे. परंतु केस लॉचं एक लक्षात ठेवा, केस लॉची डायरी मेंटेन करा, केस लॉचा डायरी होईल एवढे नका आणू, म्हणजे ॲप्लिकेबल असतील तेवढेच आणायचे. आलं लक्षात? उगीच ते प्रिंट निघतायत, काय आपले फॉलो करत बसतात. <laughs> आणि ती जजमेंटची लांबी एवढी वाढत चालली हल्ली केस लॉमुळे. केस लॉ जे आहे ना, एक लक्षात ठेवा, केस लॉ ही ट्रेजर आहे. काय आहे? ट्रेजर आहे. म्हणजे अगदी जिथं परफेक्ट लागेल ना तिथं लावा तुम्ही. आणि जर का तुम्ही हे एवढं आणलं ना, मग आम्ही समजू हे तुम्ही टूल बॉक्स म्हणून वापरताय, काहीतरी आता डिले टॅक्टिक खेळायचे आहेत, तर ते टूल बॉक्स म्हणून वापरायचं का ट्रेजर बॉक्स म्हणून वापरायचं ते ठरवा तुम्ही. आता पुढचं जे आहे स्टे पेशंट, हे फार महत्वाचं आहे. वकील कसा पाहिजे? स्थितप्रज्ञ पाहिजे. रामाला आदल्या दिवशी दशरथांनी सांगितलं तुला अयोध्येचं राज्य देतोय, ते रामाच्या चेहऱ्यावरची माशी हल्ली नव्हती. दुसऱ्या दिवशी 24 तासात बोलवलं, तुला 14 वर्ष काशीला जायचंय, म्हणजे आमच्याकडे यायचंय, कळलं? तरी रामाच्या चेहऱ्यावरची माशी हल्ली नाही. याला काय म्हणतात? स्थितप्रज्ञता. दोन परिस्थिती बघा ना, एका ठिकाणी राज्य मिळतंय आणि दुसऱ्या ठिकाणी वनवासात जायचं 14 वर्ष, दोन्ही परिस्थितीत चेहरा हलला नाही. तशीच स्थितप्रज्ञता वकिलामध्ये आली पाहिजे. तुम्ही मॅटर जिंकले की आनंद करू नका, हारले तर दुःख व्यक्त करू नका. जसा एखादा बायपास सर्जरी करतो ना डॉक्टर, ती झाली की तो निघून जातो घरी, नॉर्मल लाईफ जगतो एकदम. का तो असं उड्या मारत बसतो, बायपास झाली बायपास झाली, असं कुठं बघितलं का तुम्ही? तर अगदी नॉर्मल, अगदी इनपर्सनली मॅटर्स हँडल करायचे. तुम्ही जर पर्सनली शिरले ना मॅटरमध्ये तर ईर्ष्या तयार होते, ईर्ष्या नाही तयार होऊ द्यायची. त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी पाहिजे, कन्सिस्टन्सी. नाही तर काही वकील काय करतात, 2-4 वर्ष प्रॅक्टिस करतात आणि अचानक एखादं फार्म हाऊस काढतात, काजू बदाम आंबे, मग परत 3-4 वर्ष झाली की परत इकडे. असं करू नका तुम्ही. वकिलीशी व्याभिचार कधी करू नये, कायम त्याच्याशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे.
तुमची वकिली, अरे तुम्हाला बॅरिस्टर रामराव आदिकांचा एक्झाम्पल माहिती आहे का कोणाला? माहिती आहे का रामराव आदिक? 7 वर्ष राहिले मुंबईला, मॅटरच नाही, आणि ते सासऱ्यांच्या घरी राहायचे. हे आमच्या सरांनी सांगितलेली.
तर कुठल्याही वकिलीमध्ये काही आपल्याला त्रास होत नाही. माझं वैयक्तिक असं मत आहे की आपल्याला काय पाहिजे आयुष्यात हे पहिले सगळ्यात पहिले आपण आपल्या स्वतःला विचारून घ्यावं. मी स्वतः विचार करतो, मला 7 तास छान झोप लागली पाहिजे रात्री. यासाठी सगळ्यात सोपा मार्ग, जे काय फार प्रयत्न करायला लागत नाही, ती म्हणजे ऑनेस्टी. आणि आपण जर आपल्या क्लायंटशी ऑनेस्ट असलो, आपल्या कामाशी ऑनेस्ट असलो, कोर्टशी फेअर असलो, सगळ्यात सोपं आहे. जास्ती काही कॉम्प्लिकेशन्स करायची गरज नाही. केस आहे, अभ्यास करायचा, ॲज it is present करायची, कायद्याचा अभ्यास करायचा, केसलॉज बघायचे, थोडं क्रिएटिव्हिटी पाहिजे, प्रेझेंट केली की आपलं काम जातं, बाकी जजेस सांभाळून घेतात. हा मार्ग मी पत्करला होता. पण हे करत असताना बरेच आपल्याला शिकायला मिळतं. काही टफ जजेस भेटतात, काही प्रेमळ जजेस असतात, सिम्पथेटिक असतात, वेगवेगळे जजेस असतात. तर असंच एकदा माझा अनुभव मी बरेचदा सांगतो आणि तो माझा अनुभव एक कायम माझ्या मेमरीत राहिला. तो म्हणजे अशीच एक बारचं फंक्शन होतं. तिकडे खूप कडक जज होते असे, त्यांच्यासमोर सगळे जायला घाबरायचे. आणि त्या ह्याच्यात भेटलं तर म्हटलं त्यांच्याशी जरा संवाद साधावा आपण, थोडं त्यांच्याशी नीट बोलावं. त्या यंग ज्युनियर जज होतो, म्हणजे सॉरी वकील होतो मी, त्यांच्यापर्यंत गेलो. साहेब आपलं काही जेवायला पाहिजे का, साहेब आपल्या काही पाहिजे का? ते खूप प्रेमात बोलत होते. मला वाटलं आता दुसऱ्या दिवशी फार चांगले वागवतील, म्हणून त्यांच्यासमोर गेलो. आणि हा मला किस्सा आठवला, कारण जामसंडेकर साहेब जे बोलले की एक वकिलांनी कसं इमॅक्युलेटली ड्रेस्ड पाहिजे, ते आपल्या हातात आहे, ते काही कोणाला सांगायची गरज नाही. आपले ड्रेस चांगला पाहिजे, ड्रेसिंग सेन्स पाहिजे, आपला अपकीप, आपला जे काही बेसिक ते पाहिजे, ते सगळं पाहिजे, ते कोर्टामध्ये डेकोरम मेंटेन झाला पाहिजे. तर त्यांच्यासमोर गेल्यावरती दुसऱ्या दिवशी मी उभा राहिलो आणि 2-4 वाक्य बोलल्यावरती ते म्हणाले की mister, I must tell you one thing. म्हटलं बाबा आपल्याला शिकवताय चांगलं आहे, काल भेटलो रात्री. तर ते म्हणाले, there are 3 things which a lawyer must possess. One, he must look like a lawyer. Second, he must think like a lawyer. And third, he must argue like a lawyer. And young man, I must tell you, you have neither. तेव्हा फार वाईट वाटलं मला, एकदम डिप्रेस झालो की आता प्रॅक्टिस सोडून द्यावी आपण. म्हटलं आता काय अर्थ नाही याच्या पुढे, इतकं सगळं कोर्ट खचाखच भरलेलं, त्यांच्यासमोर माझा हा अपमान. तर माझ्या सिनियरकडे गेलो आणि म्हटलं सर असं असं झालेलं आहे. सिनियर माझे खूप कडक होते, PM प्रधान माझे सिनियर होते.
आणि मी आज जे काही आहे मी म्हणेन की त्यांच्यामुळे आहे, कारण मी नाशिकहून आलो होतो आणि नाशिकहून म्हणजे डिसिप्लिन नावाची माझ्याकडे तर काही ही नव्हती, अजूनही थोडंसं वेळेचं आणि माझं काही फार जमत नाही, प्रयत्न करत असतो. तर त्यांनी सांगितलं, मग त्या जजनी चूक काय केली म्हणून. त्या जजची चूक नाही, त्याच्यात चूक तुझी आहे. तू जर व्यवस्थित तयार होऊन गेला नाही, मी तुला एवढ्यांदा सांगतो, तुझा कोट नीट कर, तुझी वेशभूषा चांगली कर, तुझं थोडं इंग्लिश अजून सुधरव, थोडी तयारी जास्ती कर. हे जेव्हा मी सांगतो तेव्हा तू काय ऐकत नाहीयेस. किती दिवस मी तुला सांगतोय, तर याच्या पुढे तू व्यवस्थित तयारी करून जा, चांगली वेशभूषा ठेव तुझी. एवढंच सांगायचा प्रयत्न करतायत ते, बाकी काय सांगितलं त्यांनी. तर हे फॉलो केल्यावरती मी तुम्हाला सांगतो, 1 किंवा 2 वर्षांनी तेच जज मला बऱ्याच केसमध्ये त्यांनी अमायकस म्हणून अपॉइंट केलेलं आहे. आणि हा जो फरक पडतो आपल्या आपल्या वकिलीमध्ये, हाच प्रोग्रेस असतो. आज मी पण बऱ्याच ज्युनियर्स माझ्यासमोर.